आणि गारुदी प्रसन्न साईराज एंटरप्राइजेस रमेश शेठ कडू भालिवडी साईड उजवी.
बोरिलेवाले.
दोन बादल्या आणि अर्धा गोंडा उमेदवार त्यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे. आई भावाने प्रसन्न अरवन दोस्ती ग्रुप कर्ज वजीर ग्रुप बारणे हे बिंजोरच्या गोलाचे मानकरी आणि युवांशी मनोज विरले शेलो हे बिंजोरचे गोलाचे मानकरी, आपलं हार्दिक अभिनंदन. सुंदर गाडी शाहीर आणि पवनची गाडी
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
निघाला. इकडे बघा सुंदर अशी गाडी पायथ्यावर निघाली. माऊ दीपक शेठ भोईर मालेगावकरांचा मल्हार आणि मल्हार सोबत पळणार आहे घरचा असाच पळणार आहे बघा मधुकर मंगल भोईर मालेगावकरांचा रॉकेट. सुंदर गाडी पळणार आहे मल्हार आणि रॉकेटची गाडी आणि उजवीला गाडी पळणार आहे होमगावकरांची बिसलरी. कोण होतं बिंजोरचा मानकरी? जाऊ द्या बिसलरीवाले आपली गाडी पायथ्यावर घेऊन चला होमगाववाले. मल्हार आणि रॉकेटची गाडी पायथ्यावर चालली. आणि.